अहिल्यानगर जिल्ह्यात शस्त्रबंदी व जमावबंदी आदेश जारी. जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी मुंबई पोलीस अधिनियम एकोणवीस एक्कावन्नचे कलम सदोतीस अन्वये बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री बारा वाजेपर्यंत शस्त्र व जमावबंदी आदेश जारी केला आहे. सदरचे आदेश धार्मिक कार्यक्रम, लग्न कार्य, लग्न मिरवणुका किंवा प्रेत यात्रेच्या जमावास लागू राहणार नाही. तसेच हा आदेश पोलीस अधिकारी, कामावर असलेल्या इतर शासकीय अधिकारी कर्मचारी यांना सभा अगर मिरवणुका काढण्यास रीतसर परवानगी घेतली असलेल्या व्यक्तींना लागू नाही. आदेशाचा भंग करणाऱ्या विरोधात कारवाई करण्यात येईल, असे आदेशात नमूद करण्यात आलं आहे. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.